अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shree swami Samarth. सनातन धर्मात पूजली जाणारी तुळस अनेक औषधी गुणधर्मांनी परिपूर्ण आहे. याला जेवढे धार्मिक महत्त्व आहे तेवढेच महत्त्व आयुर्वेदातही आहे. तुळशी तोडणे, जल अर्पण करणे, पूजा करण्याचे अनेक नियम धार्मिक ग्रंथांमध्येही आढळतात. शिवकुटुंब वगळून तुळशीचा उपयोग जवळजवळ प्रत्येक हिंदू देवतांच्या पूजेत केला जातो. तुळशीमध्ये लक्ष्मीचा वास असल्याचे मानले जाते. ती भगवान विष्णूला खूप प्रिय आहे, म्हणून विष्णूची पूजा तुळशी भोगाशिवाय अपूर्ण मानली जाते. अशा वेळी तुळशीची पूजा करताना काही गोष्टी लक्षात ठेवणे हे अत्यंत महत्त्वाचे असते. पूजन करताना काही चुका केल्या तर यामुळे तुम्हाला नुकसान होऊ शकते. यामुळे काही नियम हे नेहमी लक्षात ठेवणे गरजेचे असते. तुळशीची पूजा करताना जर मंत्रोच्चार केला तर घरात सुख समृद्धी नांदते. तुळशीला पाणी घालण्याचे 5 नियम. तुळशीला जल अर्पण करण्यापूर्वी कोणत्याही प्रकारचे अन्न ग्रहण करू नये. सूर्योदयाच्या वेळी तुळशीला जल अर्पण करणे उत्तम मानले जाते. तुळशीच्या रोपाला पाणी घालत असताना ते गरजेपेक्षा जास्त असू नये याकडे विशेष लक्ष द्यावे. धार्मिक शास्त्रानुसार तुळशीला जल अर्पण करताना न शिवलेले कपडे घालण्याचा सल्ला दिला जातो. रविवारी आणि एकादशीला तुळशीच्या रोपाला पाणी अर्पण करू नये. असे मानले जाते की एकादशीच्या दिवशी तुळशी माता भगवान विष्णूसाठी निर्जल व्रत करते. आंघोळ केल्याशिवाय कोणत्याही व्यक्तीने तुळशीला जल अर्पण करू नये. या 3 गोष्टींची काळजी घ्यावी. तुळशीच्या रोपामध्ये माता लक्ष्मी वास करते असे मानले जाते. त्यामुळे तुळशीची पाने तोडण्यापूर्वी हात जोडून त्याची परवानगी घेणे फार महत्त्वाचे आहे. तुळशीची पाने चाकू, सुरी किंवा नखांच्या मदतीने तोडू नयेत. कोणत्याही आवश्यक कारणाशिवाय तुळशीची पाने तोडू नयेत. असे करणे दुर्भाग्यपूर्ण मानले जाते. तुळशीला जल अर्पण करण्याचा मंत्र. हा मंत्र प्रत्येक जणांनी म्हणावा. ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा तुम्ही तुळशीला जल अर्पण कराल तेव्हा तुम्ही मंत्र आवश्यक पठन करावे. यामुळे तुमच्या जीवनात सुख समृद्धी येते, तसेच आरोग्य लाभही होतो. तुळशीचा मंत्र. महाप्रसाद जननी सर्व सौभाग्यवर्धिनी आधिव्याधी हरा नित्यम तुलसी त्वं नमोस्तुते. मित्रांनो, हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. तुमच्या घरातही सुख समृद्धी नक्कीच नांदेल. आणि आपल्याला असेच नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघावा ही विनंती. धन्यवाद.